तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस. येत्या चोवीस तासामध्ये राज्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार व अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता जास्त दिसत आहे. आज दुपारी राज्यात काही जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची जास्त शक्यता दिसत आहे. तर जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस पडू शकतो. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. तर जाणून घेऊया कोणकोणत्या भागामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस अति प्रमाणात पडू शकतो आज दुपारीनंतर व मध्यरात्री. विदर्भाकडे पाहिले तर नागपूर, गोंदिया, कवर्धा, बैतूल, अमरावती, अकोला, खंडवा, इटारसी आज दुपारी व मध्यरात्री जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आज मध्यरात्री चंद्रपूर, आदिलाबाद, पुसद या काही भागामध्ये पाऊस पडू शकतो. कोपरा, नैनपूर, कवर्धा या काही भागामध्ये आज दुपारी पाऊस पडू शकतो. भंडारा आज काही दुपारी पाऊस पडू शकतो. रायपूर आज दुपारनंतर पाऊस पडू शकतो. इकडे खाली बघितलं चंद्रपूर आजपासून पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. पुसद आजपासून पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. आदिलाबाद मध्ये आजपासून पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. नांदेड मध्ये पण इकडे मराठवाड्याकडे पाहिले तर नांदेड आज दुपारनंतर व मध्यरात्री पाऊस पडणार आहे. नांदेड, बीड, लातूर, औरंगाबाद, जालना, अहमदनगर, नाशिक, मालेगाव, अकलूज, सोलापूर, बिदर, सिद्धपेठ या काही भागामध्ये आज व रात्री जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. आज दुपारी व रात्री जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. सांगली, विजयपूर, गोकाक, बागलकोट, रायचूर या काही भागामध्ये दुपारनंतर व आठ वाजल्याच्या नंतर रात्री जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. येलो झोन आपल्याला जालना, औरंगाबाद, सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या काही भागामध्ये येलो अलर्ट आपल्याला दिसत आहे. मुंबई किनारपट्ट्यावर, मुंबई अरबी समुद्र किनारपट्ट्यावर, रत्नागिरी, सातारा, मुंबई, पालघर या काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आज होऊ शकतो दुपारनंतर व मध्यरात्री. पुणे, कराड, सातारा, वजूड, विटा, सांगली, जत, कोल्हापूर आजपासून पावसाला जास्त सुरुवात, दुपारनंतर पावसाला जास्त सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर, जत या काही भागामध्ये पाऊस पडू शकतो. इकडे अहमदनगर, संगमनेरकडे पण जास्त पावसाला सुरुवात होणार आहे. पंढरपूर जास्त पावसाला सुरुवात दुपारनंतर आपल्याला दिसत आहे. आज मध्यरात्री पण पाऊस पडू शकतो, या अंदाज आपण लक्षात ठेवावे. जेजुरी, बारामती, इंदापूर, बार्शी, पेठ, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या पट्ट्यामध्ये दुपारनंतर व मध्यरात्री पाऊस जास्त होऊ शकतो. चला शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. Bye bye.